नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज चार जून. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या या बारा जिल्ह्यांना जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. तर काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पडण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज चार जून. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अरबी समुद्रातून मान्सूनची वाटचाल सुरू आहे, त्यातच पूर्वमोसमी पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. कालपासून बऱ्याच भागामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. आजही राज्यात बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये जबरदस्त वादळी पाऊस आजही होण्याची शक्यता आहे. आज पुणे विभागातील बऱ्याच जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट आहे. त्यामध्ये दक्षिण कोकण, रत्नागिरी, राजापूर, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अलर्ट आहे. हे जे वातावरण मित्रांनो दुपारी आणि दुपारनंतर बनणार आहे सांगली, सातारा, कोल्हापूरच्या परिसरामध्ये, हेच वातावरण संध्याकाळपर्यंत पूर्वेकडे सरकेल. त्यामुळे सोलापूर आसपासच्या परिसरामध्ये आजही पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. पुणे, पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. नगर शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. बऱ्याच भागामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. कडा, पाथर्डी, भगूर, घोडेगाव या परिसरामध्ये हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. नाशिक, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये सर्वात आधी पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत पूर्वेकडे सरकेल. त्यामुळे इतरत्र देखील ठिकठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात तुरळक भागामध्ये किंवा विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे, त्यामुळे ठिकठिकाणी पावसाची शक्यता. आज सोलापूर जिल्हा आणि आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत सोलापूर तसेच पंढरपूर, इकडे इंदापूर, बार्शी, करमाळा, जामखेड या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आज दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. नाशिक, अहमदनगरमध्ये थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात राहील, ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस. तसेच मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे, ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत दक्षिण भागामध्ये, दक्षिण पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बऱ्याच भागामध्ये बघायला मिळेल. ठिकठिकाणी किंवा भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे.
या व्यतिरिक्त मित्रांनो अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ विखुरलेल्या स्वरूपात संध्याकाळपर्यंत फक्त काही ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो. बहुतांश भागामध्ये शक्यता कमी, जोर पावसाचा या परिसरामध्ये कमी राहील. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये दुपारनंतर काही परिसरामध्ये मुख्यत्वे करून पूर्व भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळू शकतो. रात्रीपर्यंत मित्रांनो हे जे वातावरण आहे हेच वातावरण आणखी काही पूर्वेकडे सरकणार आहे तर काही उत्तरेकडे सरकणार आहे. त्यामुळे रात्री मध्यरात्रीपर्यंत अमरावती विभागातील काही परिसरामध्ये पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये यवतमाळ, कारंजा, वाशिम, हिंगोली, पुसद काही मराठवाड्याचा भाग आहे, पांढरकवडा, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मध्यरात्रीपर्यंत किंवा मध्यरात्रीनंतर या परिसरामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. हा पाऊस सर्वत्र नाही आहे, ठिकठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी बघायला मिळेल. या व्यतिरिक्त मित्रांनो सोलापूर आसपासच्या परिसरामध्ये आज चांगलाच पाऊस राहील. रात्री देखील ठिकठिकाणी पावसाचा अलर्ट आहे. पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर रात्री मध्यरात्री देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये पावसाचा जोर आज कमी राहील. दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात काहीसं पावसाचे वातावरण किंवा ढगाळ वातावरण निर्माण होईल. तुरळक ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. ही होती मित्रांनो आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.